नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 20 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. सोलापूर येथे आज एकूण 70+ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये फुरसुंगी कांद्याला 1000 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. तर सुपर गोळा साईज कांदा 2300 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मोठ्या कांद्याला 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे 1700 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले गेलेत. गोल्टा कांद्याला 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टी कांदा 1100 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चिंगळी कांदे 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांदा 900 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.